जय सद्गुरु. मी दामिनी, rasoi se zindagi tak मध्ये सखीनो तुमचं मनापासून स्वागत. तर सखीनो, शंकराच्या पिंडीवरती आपण बेलाचं पान वाहतो, तर तेच बेलाचं झाड असतं की नाही, तर त्याच बेलाच्या झाडावरती एक फळ येतं, ते फळ म्हणजे बेलफळ. हे बघा, हे बेलफळ. तर आपण ह्याच फळाचा ज्यूस करणार आहोत. तर सखीनो, जसं कवट असतो की नाही, आपण खातो, पण कवट कसं आंबट गोड असतो, तर हे कवटासारखंच फळ आहे. तर हे असं डायरेक्ट कापता येत नाही, त्याला तोडावं लागतात. आपण तोडूया. हे बघा किती कडक आहे, है की नाही फळ, मस्तपैकी असा ऑरेंज सारखा कलर आहे, पण कडक फळ आहे. आपण याच्यातला गर काढून घेणार आहोत. हे बघा, याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या फार कडू असतात, म्हणून हे ना मिक्सरमध्ये बिया काढल्यानंतर फिरवायचं, त्याच्या आधी फिरवायचं नाही, नाही तर सगळं आपला ज्यूस कडू होणार. तर आपण आता ना हे सगळं गर काढून घेऊया. हे गरचा सुगंध ना इतका सुंदर आहे ना, तर एकदम असं खावंसं वाटतं. तर आता आपण याचा ज्यूस करूया, तो कसा करायचा बघूया. तर आपण बघूया साहित्य. ही आहे जिरा पावडर, जायफळ वेलचीची पावडर, मध, चवीसाठी मीठ, पुदिना आणि आहे आपण केलेली पिठी साखर. तर आपण ना पहिला सगळा गर काढून घेऊया. हे बेलफळ आहे ना छान पिकलेलं आहे मस्तपैकी आता. तर त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. नंतर आपण मॅशर आहे ना त्याच्याने असं त्याला कुचकरून घ्यायचं, कारण त्याचा रस निघला पाहिजे ना. याचा रस बघा पाण्यामध्ये आता मिक्स झालेला आहे. आपण याला गाळून घेऊया, म्हणजे याच्या ज्या बिया असतील ना त्या सगळ्या बाजूला होतील. गाळणी घेताना काय करायचं माहितीये का, शक्यतो अशी जाडी गाळणी घ्यायची, म्हणजे छोटे असे छिद्र असतील ती, म्हणजे गाळल्या व्यवस्थित जाणार तो. आता जो वरती चोथा आहे
तर त्याच्यामध्ये पण आणखीन रस आहे, तर आपण तो पण थोडासा ना पाणी टाकूया आणि गाळून घेऊया.
छानसं असं मॅश करून घेऊया याला, आणि ह्याला पण आपण आता गाळून घेऊया. याच्यामध्ये आपण जायफळ वेलचीची पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि पिठी साखर, गूळही घालू शकतो आपण याच्यामध्ये. पिठी साखर घेण्याचं कारण काय माहितीये का, लवकर विरघळल्या जाते. आणि याला आता मिक्स करून घेऊया. आपला ज्यूस तयार झालेला आहे.
तुम्ही असा सरबत करून बघा आणि प्यायला कसा वाटतो तो मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.